Hi friends, welcome back to my YouTube channel.
ए, घे पी पाणी पाणी पी पहिला.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात?
जायचं आपल्या फॉर्म पण जायचं, पाणी पी पकड.
मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर Rohini lohakare house व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता आम्ही चाललो आहे मठामध्ये, म्हणजे आम्ही राहतो राहणार, तर आता आम्ही चाललो आहे गावात.
आलं का पाणी?
तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून सपोर्ट करा. हे हाय करा.
हाय कर, हाय कर, हाय कर बाबा, हाय कर, हाय.
हाय. हाय कर.
ब्लॉगर.
हाय. हे माझे पप्पा आहे. तर पप्पा तुम्हाला दाखवलंच नव्हतं. तर आम्ही सकाळ सकाळ आवरून नाश्ता वगैरे करून आम्ही मठामध्ये चाललो होतो. तर बघा, आमच्या गावामध्ये सगळे असे बंगलेच बंगले बांधलेले आहेत. खूप छान वाटत होतं.
प्रिय.
नाईन्टीन फिफ्टी थ्री मधला आहे वाडा. काय दसरं खो आ,
नाही नाही नाही,
खूप जुना आहे ना पप्पा हा वाडा?
मम्मीला माहिती.
वालेकुम
लय जुना आहे.
वालेकुम सलाम.
मम्मी, तू केवढीशी होती?
आमच्या जन्माच्या आधीपासूनच आहे.
अरे बापरे.
कोणच आहे त्याच्यामध्ये?
काय काय तू
अरे शादी
लगेच टाळी बघा.
हुशार आहे, हुशार आहे कुत्री.
दात खाऊन.
लाला टेढ़ा हो गया.
बाबा, हे दुकान झालं माहिती.
तर पप्पांची दोन दिवस झालं तब्येत ठीक नव्हती, तर पप्पा गेले होते डॉक्टरांकडे. तर आम्ही पुढे निघून आलो. तर म्हटलं चला पुढे निघून निघाल्यानंतर ना म्हटलं सगळ्यात आधी आपण फोटो वगैरे काढूया ते लोक येऊसपर्यंत. तर बघा मायराचं लुक किती मस्त दिसत होता. मायराची कॅप आणि चष्मा वगैरे, तर ती फक्त उन्हामध्येच घालत होती आणि सावली आल्यानंतर काढत होती. तर बघा तुम्हाला इथून शिखर दिसेल मंदिराचं. तर खूप जुनं मंदिर आहे गुप्तनाथाचं आणि विठ्ठल रुक्माईचं. तर इथे पिढीनपिढी जेव्हा पालखी येते आपल्या पंढरपुराला, जेव्हा पालखी जाते तर इथे गावामधून सगळी माणसं इथे गोळा होतात आणि जेवण वगैरे केलं जातं इथे. तर एवढं सुंदर असं मंदिर आहे. तर आम्ही जेव्हा पण गावी येतो तर पहिला आम्ही या मठात येतो. तर बघा आमची भीमा नदी किती सुंदर आहे.
आएगी अभी जाएगी. हेच आहे ना भुया भुया भुयार? नहीं बाबा, मैं नहीं जाऊंगी. आणि इथे भु भुयाराचा रस्ता आहे, पण आता अलाउड नाही करत. आणि कसं जाणार, भरपूर अंधार वगैरे येते.
किती मस्त थंड हवा येते.
तर हितेश बोलला आपण बघूया भुयारामध्ये काय आहे. तर आम्ही गेलो होतो घाबरत घाबरत खाली, पण तिथे गेट लावला होता आणि भरपूर अंधार होता, तर काही दिसत नव्हतं. तर आम्ही तसंच परत आलो. तर तुम्ही एक बघू शकता की कसं असतं भुयार वगैरे. तर असं होतं खाली जाऊन आतमध्ये दरवाजा आणि त्याच्या आतमध्ये काही दिसत नव्हतं, पूर्ण अंधार होता, फक्त अगरबत्तीचा वास येत होता. तर आम्ही पहिला जात होतो भुयारामध्ये, खूप असा खूप बारीक असा रोड आहे, त्याच्यातून आतमध्ये जायचं, तर खूप छान होतं. आता बंद केलेलं आहे तिथे साप दिसल्या कारणाने. तर चला आपण परत वरती जाऊया. मम्मी पप्पा आले होते, तर म्हटलं चला मंदिरात दर्शन घ्यायचं आहे. तर बघा मंदिर किती सुंदर आहे आणि आता बांधकाम वगैरे पण चालू झालेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते. तर मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर ना असं थंड वाटत होतं, खूप छान असं वातावरण होतं मंदिरातलं. तर तुम्हाला माहितीच आहे आणि हे खूप जुनं मंदिर आहे, तर खरंच खूप प्रसन्न वाटलं आतमध्ये गेल्यानंतर ना. आणि मायरा खूप खेळत होती आणि खूप स्वच्छ असं मंदिर ठेवलेलं होतं आणि खूप भारी वाटलं. तर चला मी तुम्हाला दर्शन करवते देवाचं. इथे कोरलेलं आहेत नाही का बसायच्या जागी, हनुमान वगैरे ओम वगैरे काढलाय बसून बसून माणसांनी. तर मायरा काय ऐकत नव्हती शूज काढायला, पण ती लहान आहे म्हणून म्हटलं जाऊन दे, चालतं लहान मुलांसाठी. तर चला सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतले, तर तुम्ही पण दर्शन करून घ्या मंदिराचं. जास्त काही दिसत नाही आहे, पण विठ्ठल रुक्माई आणि पुढे आहेत गुप्तनाथांचं मन गुप्तनाथ. तर चला तुम्हाला मी एक मंदिराचा राऊंड पण दाखवते. खूप मोठं मंदिर आहे आणि खूप छान वाटतं. त्यानंतर ना पप्पा म्हटले चल आपण मागे जाऊया, तर आम्ही मागे गेलो. तर बघा इथे काम चालू आहे. पहिलं इथे असं नव्हतं, इथे सगळं ओपन होतं आणि सगळी लिंबाची वगैरे झाडं होती. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला मी गाभाऱ्यामध्ये जाण्याचं म्हणजे हे आहे गुप्तनाथ नाथ महाराजांची जिवंत समाधी त्यांनी इथे घेतली आहे. इथून एवढासाच रस्ता आहे, जेवढा गेट आहे तेवढाच रस्ता आहे आतमध्ये जाण्यासाठी. आणि किती जरी जाड माणूस असेल ना तो जाऊ शकतो त्याच्या आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता रस्ता, छोटे छोटे शिड्या आहेत आणि खरंच खूप जुनं मंदिर आहे. त्याच्या म्हणजे जसं मी मला कळते तसं मी या मंदिरात जाते, तर खूप छान वाटतं. आणि त्याच्यानंतर नाही तर बांधकाम वगैरे पण खूप छान झालं होतं, कारण की भरपूर पहिला ऊन लागायचं, पहिलं सगळे वारकरी यायचे तर त्यांना उन्हात बसायला लागायचं, म्हणून आता छान असं सोय केलेली आहे प्रत्येक माणसाची. आणि चला तर आपण मंदिराच्या आतून आपली नदी दिसते, भीमा नदी, ती बघूया किती सुंदर आहे ती. आणि खरंच तिचं एवढं छान तिथून सगळं दृश्य दिसतं की काय सांगू तुम्हाला. तर चला हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तुम्हाला जे कधी माहिती पण नव्हतं किंवा तुम्ही बघितलं पण नव्हतं अशा गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. आणि इथे गुप्तनाथ महाराजांची मातोश्रींच्या पादुका आहेत आतमध्ये, तर त्या काय अशा परफेक्ट दिसत नव्हत्या, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याच्यानंतर चला आपण बघूया मस्त सुंदर असा निसर्ग जे आमची आहे भीमा नदी, जे की इथे भरपूर मासे माणसं पकडायला येतात. किती कित्येक लोकांचं पोट या नदीवरती आहे की या नदीतले मासे काढून विकून त्यांचं ते पोट भरतात. तर अशी आहे आमची ही भीमा नदी. तुम्हाला कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे सगळेजण माझी फॅमिली आहेत, तर तुम्हाला माझी फॅमिली कशी वाटली ते पण नक्की कमेंट करून सांगा. भरपूर मोठी फॅमिली आहे ही, त्यातली पा बोलत ना चार पाचच आहे. माझी मावशी, मावशीची मुलं आहेत आणि आमची फॅमिली आहे आणि माझी बहीण वगैरे आहे. तर चला आम्ही छान छान असे फोटोज वगैरे काढले. मायरा वाकून बघत होती. आणि काही दिवसापूर्वी या भीमाने या भीमा नदीमध्ये पाणी पण नव्हतं, पण आता पुण्यावरनं पाणी सोडलेलं आहे भीमा नदीला, तर कुठे जाऊन आता दिसते.
आम्ही निघालो आता मंदिरातून घरी जाण्यासाठी. तर हा खूप मोठा जुना वड आहे, लहानपणापासून बघते मी. तर मंदिरातलं दर्शन करून आम्ही निघालो होतो मामाच्या घरी जाण्यासाठी. तर भरपूर ऊन आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर तुम्हाला मी माझ्या मामाचा बगीचा दाखवणार आहे. ते त्यांनी स्वतः घरी बनवलेला आहे. तर खूप छोटे छोटे आंब्याची झाडं वगैरे आणि फुलांची झाडं वगैरे आहेत. त्यांनी स्वतः केले आहे गार्डन. तर बघा किती सुंदर दिसत आहे. मला खूप आवडलं इथं आल्यानंतरनं. आणि खूप सावली होती. आणि त्याच्यानंतरनं त्यांनी जेवढी जेवढी झाडं लावले ते खूप वेगवेगळी आहेत सगळी झाडं. चिक्कूची, पेरूची, आंब्याची वगैरे झाडं आहेत. तर आणि त्या साईडला त्यांनी कोथिंबीर, मिरची वगैरे ते पण लावलं आहे. पण ते मी ते सुक सुकले होते थोडीशी झाडं, म्हणून मी काय त्याचा शूट घेतला नाही.
आळूची पानं, कोरफड आहे ते खूप छान अशी फुलं आहेत.
फोन केला होता सकाळी, पण आता झोपला असं, आता उठणार नाही कुंभकर्ण.
नाही, आज नाही जाणार, पण ती आज हो, आज बायको गेली असेल कामाला, ती जात नाही आई असेल.
गवती चहा ना पप्पा? हा गवती चहा,
हो, तेच विचार.
गवती चहा. तुळस किती आली, किती आली बघितले का गवती?
चांगलं वाटतंय ती तिच्या साईजची आहे, छोटी छोटी झाडं. इथं बाय, इथं बाय, इथं बाय करा, बाय करा.
मँगोचं ट्री आहे बघ, मँगो झाड बघ, झाड सगळं फेकलं तिकडे,
सगळं फेकलं टोपी.
तिला काहीच नको. त्यानंतर ना आम्ही गेलो खंडोबाच्या मंदिरामध्ये. तर आमच्या ज्या पिराच्या जत्रेच्या आधी खंडोबाची जत्रा असते, ती पण खूप मोठी असते. तर चला आपण दर्शन करूया. किती छान बांधलेलं आहे, मला खूप आवडलं आहे मंदिर, कारण की पहिलं असं नव्हतं, आता खूप छान बनवलेलं आहे. तर हे आहे खंडोबाचं मंदिर, जे दिसते तुम्हाला छोटंसं. तर हे लोक इथे काढत होते आंबे, मावशीचा मुलगा आणि पप्पा काढत होते आंबे. आणि त्याच्यानंतर ना आम्ही गेलो दर्शन करायला आणि एवढं ऊन लागत होतं, बाप रे बाप. पटापट पटापट दर्शन घेतलं आणि घरी निघालो. <laughs> पप्पा दाखवत आहेत तुम्हाला सगळ्यांना मँगो, खूप पिकले होते आंबे. आणि चला तर मग तुम्हाला दाखवते मंदिर खंडोबाचं. तर हे आहे छोटंसं खंडोबाचं मंदिर आणि पालखी वगैरे आहे. आताच जत्रा होऊन गेलेली आहे. तर पटापट पटापट दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर निघालो घरी. तर खूप ऊन होतं म्हणून पुढचं शूट काही घेऊ शकले नाही. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.